कर्जत शहरातील वीज प्रश्न गंभीर होत चालले असून कर्जत शहरातील ज्येष्ठ नागरिक यांनी आमदार महेंद्र थोरवे यांना लक्ष घालण्याची विनंती केली होती. त्यानुसार आमदार थोरवे यांच्या कार्यालयात महावितरण कंपनीचे अधिकारी यांच्यासोबत बैठक घेण्यात आली. या बैठकीत महावितरण कंपनीने आपला कारभार सुधारावा अशी सूचना केली असून आता पुढील काळात मोठ्या सण येत असून त्या काळात कोणत्याही प्रकारे वीज पुरवठा खंडित होणार नाही याची काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. पुढील आठवड्यात महावितरणाचे सर्व कर्मचारी यांच्यासह संपूर्ण कर्जत नगर परिषद क्षेत्राची पाहणी करून योग्य त्या सुधारणा करण्याचे आश्वासन उपकार्यकारी अभियंता प्रकाश देवके यांनी यावेळी दिले आहे. Karjat Live संतोष पेरणे, कर्जत.